नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. प्रिया बसवंती यांच्या कार्यालयाला शिवसैनिकांची प्रमुख उपस्थिती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या सौ प्रिया अप्पासाहेब बसवंती यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. या प्रसंगी शिवसेना पक्षाचे अनेक प्रमुख नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते, ज्यांनी प्रिया बसवंती यांच्या कार्यालयात शुभेच्छा दिला. या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते श्री चंद्रकांत खैरे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या समवेत उपनेते आमदार सुनील शिंदे, राज्य संघटक श्री उद्धव कदम आणि जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ हे देखील उपस्थित होते. या मान्यवरांनी प्रिया बसवंती यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाबद्दल आनंदही व्यक्त केला आणि महिला आघाडीच्या कामाला प्रोत्साहनही दिलं. यावेळी प्रिया बसवंती यांनी आपल्या भाषणात महिला सक्षमीकरणावर भर दिला. मी महिलांसाठी पहिला उद्योग बँक कर्ज देऊन त्यांचा उदरनिर्वाह चालवावा यासाठी प्रयत्न करणार आहे, असंही त्या म्हणाल्या. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांना लघु उद्योगासाठी बँकेकडून कर्ज मिळवून देण्यास मदत करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. यावेळी पुरुषोत्तम बर्डे, गणेश वानकर आदी पदाधिकारी, मोठ्या संख्येने महिला कार्यकर्त्याही उपस्थित होत्या. या सर्वांनी प्रिया बसवंती यांना शुभेच्छा दिल्या. हे कार्यालय महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी, त्यांना पक्षाशी जोडण्यासाठी तसेच त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली.
आजच्या या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाचा एकमेव उद्देश आहे, जनसंपर्क कार्यालय आपण करतोय. गोरगरीब महिलांच्या अडचणी सुटाव्यात, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी ही सेवा कार्यरत करतोय. आपल्या भागातील महिलांना गृहउद्योगासाठी जे काही सक्षमीकरण आहे त्याचं मी काम या ठिकाणी सुरू करते गोरगरीब महिलांसाठी. त्याचबरोबर प्रभागातील समस्या ज्या काही आहेत त्या समस्याचं निवारण व्हावं. 80% समाजकारण आणि 20% राजकारण असणाऱ्या पक्षाची मी एक मशाल आहे आणि ही मशाल या प्रभागामध्ये घरोघरी पोहोचणार आहे आणि त्या मशालीच्या माध्यमातून तुम्हा सर्वांच्या अडीअडचणी मी दूर करण्यासाठी सक्षमपणे उभी आहे या ठिकाणी. तर सर्वांना मी नम्र विनंती करते, आपल्या प्रभागामध्ये आपल्या सेवेसाठी ह्या संपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन होत आहे, तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा एवढं बोलते मी आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे हिंदू हृदय सम्राट व माझे आद्य दैवत शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना भावपूर्ण आदरांजली वाहून आपल्या सर्वांच्या बाळासाहेब कैलासवासी सौभाग्यवती मीनाताई ठाकरे यांना सुद्धा मानाचा मुजरा करून यांना नतमस्तक होऊन ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत, ज्यांनी आम्हाला कोरोनामधून वाचवलं, शेतकऱ्यांच्या कैवारी, महिलांना कायम मदत करणारे शिवसेना पक्षाकडून माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना मानाचा मुजरा करून, माननीय आदित्य ठाकरे साहेबांना सुद्धा मानाचा मुजरा करून आज शिवसेना महिला आघाडीच्या कार्यालयाचा शुभारंभ झाला असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत जाहीर करतो. सौ प्रियाताई यांनी या ठिकाणी हे कार्यालय सुरू केलं आणि कार्यालय सुरू करत असताना मला फोनही केला होता की आपल्याला यायचं आहे कार्यालयाच्या उद्घाटनाला. यावेळेस शिवसेनेचं कार्यालय म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की एक प्रकारचं त्या ठिकाणी मदत केंद्र असतं. जे पण कोणी असेल ते त्या ठिकाणी मदत करण्यासाठी, कारण कोणत्याही कार्यालयामध्ये कोणी कोणाला विचारत पण नाही. सरकारी कार्यालयात तर कोणीही कोणाला विचारत नाही आजकाल. ही परिस्थिती या सरकारच्यामुळे आली आणि म्हणून या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आमचे म्हणजेच आपले संपर्क प्रमुख जिल्ह्याचे मुंबई महापालिकेचे सन्माननीय सभापती BSTचे मुंबई महापालिकेत ज्यांनी जबरदस्त असं काम केलं, काम करत आहे अजूनही, जरी महापालिका नसेल तरी काम तेच करत आहे, ते अनिलजी कोकीळ साहेब, आमचे संघटक उद्धवजी कदम साहेब, ज्यांनी आता खडखडीत भाषण केलं, ते शिवसेनेच्या पश्चिम महाराष्ट्रातील पहिल्या त्या ठिकाणी उपनेत्या सन्माननीय सौभाग्यवती अस्मिताताई गायकवाड, आदरणीय पुरुषोत्तम बर्डेजी, त्याचप्रमाणे संजय पोळ, केदार मामारे, गणेश मानकर, वीरू गादगे, प्रशांत डिगोळे आणि ज्यांच्यामुळे हे कार्यालय त्या ठिकाणी होत आहे, ज्यांनी अथक परिश्रम करून त्या ठिकाणी अगदी विधियुक्त पूजेने या ठिकाणी कार्यालय सुरू केलं, परमपूज्य सुनील शास्त्रीजी महाराज यांच्या कृपेने त्यांनी सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी कार्यालय उद्घाटन करायचं, तेच येणार होते.
पण त्यांचा शिष्य म्हणून मी सुद्धा या ठिकाणी आलो आणि मीच उद्घाटन केलं त्यांच्या वतीनं. आणि म्हणून या ठिकाणी प्रियाताईंचं काम त्या ठिकाणी जबरदस्त आहे. त्यांचे आजोबा त्या ठिकाणी आमदार होते, अजय सासरे आमदार होते आणि ही गल्ली त्यांच्या नावाचीच आहे. म्हणजे त्यांना एक राजकीय वारसा सुद्धा तो आहे. जरी ते अजय सासरे असले तरी ते तिकडून आलेले आता त्या ठिकाणी ते अजय सासरे. पण मी या ठिकाणी सांगेल की कार्यालयाचं उद्घाटन करत असताना आमच्या सर्व मातृशक्ती या ठिकाणी बसल्यात. मातृशक्तींनी या ठिकाणी मी सांगेन, मी आता यांना ताई प्रियाताईला सांगितलं, अस्मिताताईंचं मार्गदर्शन घ्या. ते अनेक वर्षापासून आम्ही त्यांना पाहतो शिवसेनेचं काम करतात आणि नुकतंच त्यांना उपनेतेपद दिलेलं आहे. महिलांना उपनेतेपद प्रथमच दिलं त्यांना, त्याच्यामध्ये यांचा नंबर आहे आणि अनेक वर्षापासून ते काम करतात. त्यांचं मार्गदर्शन तुम्ही त्या ठिकाणी घेत जा. मुंबईच्या आपल्या सर्व माननीय महिला उपनेत्या ज्या आहेत त्या सर्व उपनेत्यांचं तुम्ही मार्गदर्शन घ्या. खरं म्हणजे आदरणीय सौभाग्यवती रश्मिताई यांच्या कृपेने हे सगळं झालंय आणि म्हणून यांच्या कृपेने झालं असताना सुद्धा त्यांना असं वाटेल की आता महिला आघाडी कुठे त्या ठिकाणी जबरदस्तपणे कामाला लागले. महिला आघाडीची स्थापना या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, अनेक वर्षापूर्वी मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी त्या ठिकाणी उद्घाटन केलं होतं. त्यांची कल्पना की कशी होती माहिती आहे का? त्यांनी प्रथमच सगळ्या कॉन्ट्रीब्युशन करून त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स सेवा सुरू केली. मुंबईमध्ये सगळ्यात पहिली ॲम्ब्युलन्स सेवा करणाऱ्या मासाहेब मीनाताई ठाकरे, मग शेकडो हजारो त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स झाले असतील. ज्या ॲम्ब्युलन्समध्ये त्या ठिकाणी अमिताभ बच्चनचा प्राण वाचला होता, ती मूळ त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जी होती ती माननीय मीनाताई ठाकरेजी यांच्या कृपेने होती. आणि म्हणून मी आपल्याला सांगेल की शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी त्या ॲम्ब्युलन्सची सेवा बाकीच्या सगळ्या, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी आपल्याला सांगतो, सामाजिक दृष्टिकोनातून त्यांचं रक्तदानाला खूप महत्त्व होतं. रक्तदान हे आपल्या सर्वांना आरोग्य देणारं आहे आणि त्यांनी रक्तदानाचे शिबिरं घेतले होते मासाहेब मीनाताई ठाकरेंनी. आणि ही जी महिला आघाडी स्ट्रॉंग केली आहे, फक्त सामाजिक दृष्टिकोनच नाही आपले कोणतेही प्रश्न सोडवायचे असेल तर त्यावेळी रस्त्यावर येऊन त्या ठिकाणी प्रश्न सोडवायचे, महिलांचे, बाकी रस्त्याचे, बाकी कुठलेही असले तरी मुंबईमध्ये केलं असेल, मुंबईनंतर महाराष्ट्रात केलं असेल आणि आमच्या संभाजीनगरला सुद्धा त्यांनी आंदोलन केलं होतं. आणि तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस सामनाचं ओपनिंग होतं त्यावेळेस खूप पाऊस आला, पावसामध्ये चिखलामध्ये त्या ठिकाणी बसल्या होत्या, पण त्यामुळे नाही मी इथेच बसेन, साहेबांचं भाषण ऐकते म्हणे मी. जबरदस्त जाज्वल्य. आणि त्या ठिकाणी मी या ठिकाणी सांगेल, त्या मासाहेब मीनाताई ठाकरे, आम्ही सर्व जर मंत्री झालो, कॅबिनेट मंत्री झालो, सरकार आपलं येईल आलं नव्हतं पहिल्या वेळेस 90ला, पण 95ला त्या ठिकाणी साहेब सगळीकडे फिरत होते रात्रंदिवस. मराठवाड्यात तर प्रत्येक गावात त्यांच्याबरोबर मी होतो आणि मराठवाड्यात ते फिरले बाकी सगळीकडे, पण मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी आई जगदंबेला तुळजापूर मातेला साकडं घातलं होतं, कडक साकडं घातलं की सरकार येऊ दे, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, मराठी माणसाच्या भल्यासाठी सरकार येऊ दे, आणि ते सरकार आलं. आणि मी या ठिकाणी हे सांगेल की आज सुद्धा त्यांची प्रेरणा घेऊनच रश्मी वहिनी काम करतात आणि म्हणून त्याच अनुषंगाने आमच्या अस्मिताताई आणि बाकी आता प्रियाताई किंवा बाकीच्या सगळ्या महिला मंडळ त्या ठिकाणी असंच काम करतील. परंतु या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं की हे कार्यालय त्या ठिकाणी तुमचं कार्यालय आहे, गरिबांना मदत करणारं कार्यालय आहे. हे आम्ही मदत केंद्र म्हणतो. अनेकांना जर मदत पाहिजे असेल तर शिवसेनेच्या कार्यालयात येतात अनेक जण. आता हे कोकळे साहेब आहे, त्यांचं किती वर्षाचं जुनं कार्यालय आहे. मी आलो होतो मंत्री असताना तुमच्या कार्यालयात आलो होतो आणि मी या ठिकाणी सांगितले त्या कार्यालयामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत लाईन असते. कोणत्याही पक्षाचं कार्यालय नाही किंवा कोणत्याही ऑफिस मदत करत नाही, परंतु आमचं शिवसेनेचं कार्यालय त्या ठिकाणी शाखा म्हणतो मी त्यांना, ते मदत करतो. तशी ही शाखा अगदी भर रस्त्यात या ठिकाणी आहे. चौबाजूकडून त्या ठिकाणी 4 वार्ड इथे येतात, त्या ताईंना आशीर्वादच मिळाला, हे एक चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम होणार. याचं नाव विजयी चौक आहे आणि विजयाची मुहूर्त या ठिकाणी शिवसेनेची, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची विजयाची मुहूर्त आम्ही इथून सुरुवात करतो. तुमचा आशीर्वाद पाहिजे, आमच्या सगळ्या मातृशक्तीचा आशीर्वाद पाहिजे. आमच्या ताईंना, शिवसेनेला, उद्धव साहेबांना, रश्मी वहिनींना हा आशीर्वाद त्या ठिकाणी तुम्ही द्या. आम्ही तुमची सेवा त्या ठिकाणी सतत करत राहू आणि सतत सेवा करण्यासाठी बाकी आम्हाला काही स्वार्थ नाही. तुम्हाला सांगतो, समजा कधी कुठे ॲक्सिडेंट झाला तर धावत शिवसैनिक जातो. कधी मुलांना त्या ठिकाणी कोणी मारत असलं तर जाऊन त्या ठिकाणी स्वतः शिवसैनिक धावत जातो. कधी एखाद्या वेळेस समजा शाळेमध्ये काही ॲडमिशन मिळत नसेल, शिवसैनिक धावत धावत जातो. अशा सगळ्या दृष्टिकोनातून शिवसैनिकांना जे 80% समाजकारण, 20% राजकारणाचा भाग माननीय बाळासाहेबांनी शिकवला ते आम्ही करतो. या शाखेमधून तेच त्या ठिकाणी कार्य चालतं. आणि म्हणून या ठिकाणी लांबलचक भाषण न करता अजून इतर बाकी ठिकाणी जायचं आहे, पण तुमचा आशीर्वाद या ठिकाणी आम्ही मागतो. आमच्या सगळ्या मातृशक्तीचा, पितृशक्तीचा जर आशीर्वाद मिळाला तर शिवसेना या ठिकाणी सुद्धा जबरदस्तपणे तुमच्या आशीर्वादाने पुनश्च एकदा ह्या आपल्या सोलापूर शहरावर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. तो तुमच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी आशीर्वाद पाहिजे एवढं त्या ठिकाणी सांगतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.